श्री गणेशाय नमः. तर इथं बघा आज आहे नागपंचमी. तर आज पुरणपोळी करायची आहे. तर पुरणपोळी करण्यासाठी इथे पाणी उकळत ठेवलं होतं आणि पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तर जरा कमी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप देखील टाकलेलं आहे. तर हे आमचं घरगुती तूप आहे बघा. तर एक आठवड्याची जी साय जमा होते त्याचं इतकं तूप निघतं. तर अर्धा डबा तूप निघलेलं आहे. फक्त अर्धा लिटर दुधापासून इतकं तूप बनतं. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जाओ ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे नागपंचमी. तर तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा पुरणपोळीसाठी मी डाळ शिजत ठेवलेली आहे. डाळ शिजत आता शिजत. तर या साईडला चहा ठेवलेला आहे आणि तर आता कणिक मळून घ्यायची आहे पोळीसाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा डाळीमध्ये गूळ घालून घेतलेला आहे. तर आता हा गूळ पूर्ण विरघळून शिजू द्यायचा. तर इथे बघा पोळीबरोबर असते येळवणीची आमटी. तर त्यासाठी मी इथे लवंग, दालचीन आणि दोन काळी मिरी आणि वेलदोडा थोडा भाजून घेतलेला आहे, कारण मग तो ह्या मसाल्यासोबत लवकर भाजत नाही. आणि इथं घेतलेला आहे बघा दोन चमचे धणे, दोन चमचे तीळ. तर हे देखील भाजून घ्यायचं. आणि ओल्या मसाल्यामध्ये बघा खोबरं, कोथिंबीर, लसूण पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. तर हे सगळं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि इथे बघा आपली डाळ शिजलेली आहे. तर आता हे बारीक वाटून मी पुरण तयार करून घेते. तर इथे आमटीसाठी कढीपत्ता आणि लसूण सोलून ठेवलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. पहिला मी कुरगुड्या तळून घेणार आहे आणि त्यानंतर मग आमटीला फोडणी टाकायची. तर इथे बघा सगळं पुरण मी अगदी व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. तर ते थोडं बाजूला झाकून ठेवून देते आणि पहिला कुरगुड्या तळून घेते. आणि दुसऱ्या गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे आमटीमध्ये घालण्यासाठी जे वरून लागतं ते. थंड पाणी घातलं तर मग आमटी चवीला चांगली होत नाही. तर गरम पाणीच आमटीमध्ये तुम्हाला जर वाढवायचं असेल येळवणीमध्ये तर वाढवायचं. तर आता बघा इथं तेल तापलेलं आहे.
तर इथे बघा कुरगुड्या तळून झालेल्या आहेत. आता आमटीला फोडणी टाकून घेणार आहे.
आमटीला फोडणी टाकून तर मी त्याच पातेल्यामध्ये ज्यामध्ये आपण डाळ शिजवली होती त्याच पातेल्यामध्ये आमटी फोडणी टाकणार आहे. तर ह्या कुरगुड्या आता थंड झाल्या की मग कॅरी बॅगमध्ये बांधून ठेवायच्या, म्हणजे मऊ पडत नाही. तर आता बघा तेल तापले, त्यामध्ये मोहरी टाकून घेते. तर हे वाटण केलेलं आहे, आपल्याला खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, तीळ, जिरा आणि धने आणि थोडंसं दालचीन, लवंग आणि काळी मिरी.
तर तेलामध्ये बघा मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथं ठेचून घेतलेला लसूण आणि हा कढीपत्ता टाकून घेणार आहे.
दोन चिमूट हिंग देखील मी टाकले. यामध्ये टाकायचं आपला आपलं हे वाटण. तर हे मिक्सरचं भांडं धुवून ठेवलेलं आहे, तर हेच पाणी आपण त्यामध्ये थोडंसं ओतणार आहोत.
तर आता जे आपण वाटण घातलेलं आहे ते चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, चांगलं भाजू द्यायचं आहे आणि भाजल्यानंतर मग त्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत. तर इथे बघा मी तीन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, कारण येळवणीची आमटी म्हणजे सणावाराचंच बनते, त्यामुळे थोडी जास्त बनवली तर देखील संपते, त्यामुळे मी थोडी जास्तच बनवणार आहे. तर इथे धनापूड आणि गरम मसाला देखील मी टाकलेला आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि थोडं परतून झाल्यानंतर जे मिक्सरचं भांडं धुवून आपण ठेवलं होतं जे वाटणचं पाणी ते ओतायचं आहे आणि ते देखील थोडं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपली जी येळवणी आपण काढून ठेवली होती ती ओतायची आहे. त्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी कुठलंही जास्त वगैरे घालणार नाही, कारण त्यामुळे मग आमटीची चव बदलते. म्हणून जितकं आपली येळवणी होती तितकीच मी आमटी बनवली. तर आता बघा, तर जोपर्यंत इथं आपल्या आमटीला उकळ येतोय तोपर्यंत हे जी कुरगुड्या होत्या त्या गार झालेल्या आहेत, त्या आता कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते. म्हणजे कसं संध्याकाळपर्यंतसुद्धा मऊ होत नाही. जर उघड्याच ठेवल्या तर तासाभरात त्या मऊ पडतात, त्यामुळे मी कॅरी बॅगमध्ये भरून नेहमी ठेवते. म्हणजे जर राहिल्या तरी उद्या देखील शिल्लक राहिल्या तरी खाता येतात, त्या खराब होत नाहीत. तर इथं बघा आमटीला उकळ आलेली आहे आणि आमटीचा कलर देखील तुम्ही बघू शकता किती छान असा कट देखील आमटीला आलेला आहे.
तर इथे बघा आता मी पोळ्या करायला बसलेले आहे. तर वरचं सगळं आवरलेलं आहे, म्हणजे भात, आमटी, सांडगे, बटाटे भाजी वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता फक्त राहिलेले आहेत भांडी घासायची आणि फरशी पुसून घ्यायची. तर फरशी मी पोळ्या झाल्यानंतर पुसून घेणार आहे. तर थोडा थोडा मी पसारा आवरला आणि मग पोळ्या करायला बसले, नाहीतर मग पोळ्या करताना सगळा मूड हे होतं, सगळीकडे पसारा पसारा बघून. तर भांडी वगैरे सगळी घासायची ती एकत्र भरून ठेवली. बाकीचं सगळं गॅस कट्ट्यावरचं वगैरे सगळा पसारा सगळा साईडला सारून व्यवस्थित करून मग मी पोळ्या लाटण्यासाठी बसलेले आहे. तर बघा पोळ्या मी कशा पद्धतीने बनवते. तर प्रत्येक पोळी माझी फुगते, पण काय होतं उलथन्याने जेव्हा परततो तेव्हा ती फुटते, त्यामुळे मी हातानंच पलटते. पण हाताने पलटायला लागले की कधी काय होतं, जेव्हा पोळी फुगलेली असते त्याची चुकून जरी वाफ नखामध्ये आली तर मग काय नख दोन तीन दिवस ते दुखतच राहतं. हे बघा, तर सगळी एक आणि एक पोळी फुगतेच, कशी माहीत नाही पण फुगतेच, आणि मग पलटायला गेलं की मग फुटते. तर इथे बघा सगळ्या पोळ्या आवरलेल्या आहेत. तर आता घरातला सगळा पसारा काढून फरशी वगैरे मी पुसून घेतली. तर घर पाहू शकता तुम्ही किती स्वच्छ झालेलं आहे किचन. आणि तितक्यातच काय झालं, पोळ्या आवरल्या तितक्यातच आलं नळाला पाणी. तर सोबतच पाणी देखील भरून घेतलं. तर पाण्याचा काही व्हिडिओ मी बनवला नाही, कारण खूपच सकाळ सकाळी गडबड होती. तर हे बाकीचं सगळं मी आवरून घेतलेलं आहे, तर किचन वगैरे. तर हा माणूस बघा शाळेला चाललेला आहे. तर आज सण आहे, तर त्यामुळे त्याला शाळेला जाऊ वाटत नाही, तर देखील शाळा आहे म्हटलं जावं लागणार. तर असा घोळ करत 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 चाललेला आहे. तर बाय बाय कसा करतोय बघा. तर इथे हा मन्या बघा कसा बिस्किट खायला लागलाय. तर हे आमचं मांजर नाही, तर असंच कोणाचं आहे माहीत नाही, पण हे रोज आमच्यात येतं, तर त्याला आम्ही काय असेल ते खायला देतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.